नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंद केसरी भारत केसरी मथुरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुर उद्या नक्की तीन फेरेला पलेल की बिंजोडला. तसेच भावांनो, रुत्सम एकादशम हिंद केसरी बकासूरबद्दल देखील अपडेट घेऊन आलेलो आहे. बकासूरचा गट क्रमांक किती, तर हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर बरीच चर्चा रंगू लागली आहे की मथुर आता नक्की कोणत्या मैदानात दिसेल. तर भावांनो, आता मला मिळालेल्या माहितीनुसार मथुर उद्या आपल्याला बिंजोड मैदानात दिसणार आहे, बिंजोडला दिसणार आहे अशी आता अपडेट मिळालेली आहे. ते मी तुम तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. उद्या आपल्याला मथुर बिंजोड मैदानात पळताना दिसेल. त्याचा पैरा असू शकतो एकतरी भुंगा नाहीतर सैराट, या दोघांपैकी एक अ, मथुरचा पैरा असू शकतो. पण बिंजोडला उद्या आपला मथुर पळताना दिसेल. आणि बकासूर बकासूर तर तीन फेरेच्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसेल. तर बकासूरचा गट क्रमांक देखील निघालेला आहे. अ, गट उद्या मैदानी छोटा असणार, कारण कमी छोट चिठ्ठ्या नोंदवल्या होत्या. अ, मला वाटतं चाळीसपर्यंतच गट झाले आहेत. पण आता बकासूरचा गट क्रमांक कोणत्या पा- अ, गटात पावती निघाली? गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक चार, गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक चारवर बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली. त्याच गटात आपल्याला बकासूर पलताना दिसेल. तर बकासूरचा पैरा अजून निश्चित माहिती नाही. काही जण म्हणतात की घोट सर्जा, अ, माझ्या माहितीनुसार बादल किंवा विरकरवाडीचा महबूब असा अंदाज आहे, पण घोट सर्जा देखील नाव येते. अजून कन्फर्म मला पैरा माहिती नाही, पण एवढं निश्चित बकासूरचा गट क्रमांक आहे वीसमध्ये तास चारवर. आणि आपला बिंजोडचा बादशाह मथुर उद्या बिंजोडमध्ये पलताना दिसेल. तो देखील सैराट किंवा भुंगासोबत असण्याची शक्यता आहे. धन्यवाद भावांनो.